गेल्या चार पाच दिवसांपासून येवला शहरासह तालुक्यात वातावरणात बदल झाला असल्यानं अक्षरशः या बदलत्या वातावरणामुळे कांदा पिकावर मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव जाणू लागल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महागडी औषधं फवारण्याची वेळ आली आहे. अगोदरच शेतमालाला भाव नाही, त्यात रोगामुळे नक्कीच कांदा उत्पादनात पन्नास टक्के घट होणार असल्याचं कांदा उत्पादक शेतकरी सांगतायत.
यावर्षी आमचे पाच एकर कांदे आहे. पाच एकर कांद्याला सुरुवातीला रोप लावण्यापासून रोप विकत घ्यावं लागतं. यावर्षी खराब वातावरणामुळे रोपं खराब झाले, पावसाने का रोपं सडून गेले. एक एकराला जर रोप घ्यायचं ठरलं तर जवळ पस्तीस एक हजार रुपयाचं रोप लागतं. ते झालं, परत रान बांधायला तीन एक हजार रुपये खर्च येतो. लागणीसाठी जवळजवळ दहा ते बारा हजार रुपये एकराला खर्च येतो. असा एकंदर विचार केला तर कांदे लागणीसाठी एका एकराजवळ पन्नास एक हजार रुपये पुढं खर्च निघून जातो. आणि आता या सलग दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण राहिलं, त्याच्यामुळं कांद्यावर इतका अ, पिवळा मावा पडला का जे कांद्याचं तेज होतं ते एकदम खराब होऊन गेलं. कांदे पन्नास टक्के एकदम रिटर्न येऊन गेले. त्याच्यामुळं जे मागच्या वर्षी कांद्याला जे ॲव्हरेज भेटलं ते यावर्षी भेटणारच नाही. पन्नास टक्के ॲव्हरेज डायरेक्ट घटून जाणार आहे. परत अजूनही किती वातावरण खराब राहील हे सांगता येत नाही. आणि आता कांद्याला जरी एक हात मारायचा ठरला औषधाचा, एका टाकीच्या औषधाला जवळ दोन तीन हजार रुपये खर्च येऊन जातो. असं असताना शेतकऱ्याचं ॲव्हरेज यावर्षी नक्कीच घटणार आहे, यात काही शंका नाही.